नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. राजकीय व्यस्ततेपलीकडे खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष अनिरुद्ध तिडके यांचा अनोखा उपक्रम. मूर्तिजापूर, प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर 19, 2025. राजकारण, सहकार आणि समाजकारण या विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले आणि अनेक वर्षे समाजसेवेत सक्रिय असलेले अनिरुद्ध सुहासराव तिडके यांचा एक वेगळाच पैलू समोर आला आहे. व्यावसायिक आणि राजकीय व्यस्ततेपलीकडे जात त्यांनी आपल्या घराच्या गच्चीवर एक नयनरम्य बाग फुलवून पर्यावरणाचा संदेश दिला आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व आणि पर्यावरणाचा ध्यास. स्व. आमदार प्रतिभाताई तिडके यांचे नातू आणि माजी आमदार सुहासराव तिडके यांचे चिरंजीव असलेल्या अनिरुद्ध तिडके यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी आहे.
नमस्कार, मी अनिरुद्ध सुहासराव तिडके. माझं टेरेस गार्डन आहे. बरेच वर्षा पहिले आम्ही या टेरेस गार्डनची सुरुवात केली. टेरेस गार्डन अशाद्वारे वाढत गेलं. माझ्या पत्नी मी पहिले अनेक कुंड्या इथे आणल्या, अनेक शोभवंत फुलं असे झाडं लावले. आम्ही माझ्या पत्नीने माझ्या त्यांना मी सहकार्य केलं आणि त्या दृष्टीने आम्ही हे झाडं वाढवले. पहिले अनेक शोभवंत फुलाचे झाडं इथे लावले आणि त्यानुसार आम्ही मग नंतर मला फळाच्या झाडाची आवड झाली आणि फळाचे झाडं मी इथे वाढत गेलो आणि फळाचे झाडं लावत अनेक इथे फळाचे झाडं तयार झालेले आहे. आता आपण दिसताय की अंजीर पहा, किती मोठे मोठे झाड आहे, अंजीर लागलेले आहे, चिक्कू लागलेला आहे. इथे ड्रॅगन फ्रूट, आम्ही वर्षानुवर्ष या झाडाचं ड्रॅगन फ्रूट खातो. अंगूरचं झाड आहे आणि चेरीचं झाड आहे. हे चेरीचं झाड पेपरमध्ये सुद्धा आलंय, न्यूज पेपरमध्ये, कारण की या चेरीच्या झाडाची आम्ही दररोज चेरी खायचो. अजूनही या चेरीच्या झाडाला पहा फ्रुटिंग आहे, हे चेरी लागलेले आहे. आपल्याला इथे दिसते आहे ड्रॅगन फ्रूट पण लागलेले आहे. ड्रॅगन फ्रूट 3-5 वर्षाला असे ड्रॅगन फ्रूटच्या कळ्या येतात, त्याच्यातून 2-3 असे कळ्या त्या फुलतात आणि त्याला ड्रॅगन फ्रूट लागतात आणि आम्ही ते ड्रॅगन फ्रूट लाल झाल्यावर तोडतो आणि घरच्या घरी हे अशी आमची बाग तयार झालेली आहे. यातूनच आम्ही सर्व जे घरी लागलेली सामग्री आहे, जसं हे गोडलिंबाचं झाड आहे आणि ॲलोवेरा आहे, इथे चहाची पत्ती आहे, पुदिन्याचंही झाड होतं, आता पुदिन्याचं आम्ही तिथे ठेवलेलं आहे. आणि घरच्या घरी जे सामग्री लागली ते आम्ही याच्यातून घेतो आणि घरी ते वापरतो. आणि आता पहा, आपल्याला दिसत आहे हे चिक्कूच्या झाडामध्ये आम्ही आलूचे काही रोपं टाकलेले आहे. हे आपल्याला इथे दिसत आहे, हे आलूचे रोपं टाकलेले आहे, म्हणजे आलू लावलेला आहे. आलूचे झाड हे पडलेले आहे पावसामुळे. हे पहा, इथे आपल्याला दिसत आहे हे चिक्कू लागलेले आहे याला छोटे छोटे.
बरोबर. तर
हे अंजीर लागले आहे.
आवड निर्माण होत गेली आणि याची पहिलेपासूनही मला आवड आहे आणि हे लावत लावत आणखी आवड निर्माण माझ्यात झाली आणि तसे तसे मी इथे झाडं वाढवलेले आहे. आणि टेरेस गार्डन हे आमचं इथे म्हणजे असं फॉरेस्ट सारखं निर्माण झालेलं आहे आणि निरनिराळे प्रकारचे झाडं आहे आणि वाढलेले आहे. आपण पाहा, इथे हा आंबा आहे. हा मी ऑनलाईन काही झाडं बोलावले आहे. हे शहतूतचं झाड आहे. याला अनेक माहित आहे तुम्हाला, शहतूत लागलेले आहे, मलबेरी. आणि मला असं वाटते की खाली आपण शेतात जे झाडं लावतो, माझी अशी कल्पना तयार झाली की आपल्याला लक्ष ठेवावं लागते तिथे ढोरं बंदराचा त्रास आहे. मी अनेक झाडं शेतातही लावले, पण त्या त्रासामुळे घरच्या घरी जवळच्या जवळ लक्ष ठेवता येईल अशाद्वारे मी माझी बाग तयार केलेली आहे. आणि या बागात मी सुट्टीच्या वेळेस वेळ काढून इथे मी थोडासा रमतो. आणि मी तसं माहिती आहे की आपल्याला सब जे छंद आहे आणि ते छंद मी जोपासत, जसं माझे वेळ मिळाला तसं मी त्या छंदासाठी कार्यरत असतो आणि मी कार्यरत राहीन, कारण की माणसाने कोणताही छंद जोपासले पाहिजे. अनेक प्रकारचे मला असे छंद आहेत, ते मी जोपासत असतो. आणि बरेच दिवसापासून हे बाग अनेक वर्ष झाले ही तयार आहे. आम्ही याच्यात झाडं लावलेले आहे आणि इथे एवढं निसर्गरम्य वातावरण वाटते की आम्ही या बागेत कधी कधी सगळी फॅमिली सोबत इथे डब्बा पार्टी करतो. सुट्टीच्या दिवशी कधी आम्ही इथे मोकळ्या गप्पा मारतो आणि दररोज इथे दर दिवसाला आम्ही या पाळण्यावर बसतो, इथला आनंद घेतो. आणि या झाडं वाढल्यामुळे इथे एक बटरफ्लाय गार्डनही निर्माण झालेलं आहे आणि अनेक प्रकारचे बटरफ्लाय याच्यावर येतात, अनेक प्रकारचे मला दिसतात आणि मी त्याचे फोटोही काढून सुद्धा ठेवलेले आहे.
B.Com, BPEd, MA, LLB पर्यंत शिक्षण घेतलेले तिडके हे सहकार आणि राजकारणासह अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. त्यांचा वृक्षारोपण आणि निसर्गाची निगा राखण्याचा छंद विशेष उल्लेखनीय आहे. याच छंदाला त्यांनी एक सामाजिक कार्याचे रूप दिले आहे. त्यांच्या टेरेस गार्डनिंगसोबतच त्यांनी यूट्यूबवर सामाजिक दृष्टिकोनातून 3 ते 4 शॉर्ट फिल्म्स देखील बनवल्या आहेत. टेरेस गार्डनची अनोखी रचना. तिडके यांच्या टेरेसवरील बागेमध्ये अनेक दुर्मिळ प्रजातींची झाडे आहेत. यात फळझाडांपासून ते विविध प्रकारच्या फुलांच्या वेलींपर्यंत अनेक वनस्पतींचा समावेश आहे. औषधी वनस्पती जसे की तुळस, कोरफड आणि गवती चहा देखील त्यांनी इथे लावले आहेत. पाण्याचा योग्य वापर करून त्यांनी पक्ष्यांसाठीही पाण्याची सोय केली आहे, ज्यामुळे सकाळी विविध पक्ष्यांचे किलबिलाट ऐकायला मिळते. समाजाला दिलेला प्रेरणादायी संदेश. या उपक्रमाबद्दल बोलताना अनिरुद्ध तिडके म्हणाले, आजच्या धावपळीच्या जीवनात आपण निसर्गापासून दूर होत आहोत. पण जर प्रत्येकाने आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवर काही झाडे लावली, तर आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. झाडे लावणे हा फक्त एक छंद नाही, तर ती काळाची गरज आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांचा हा प्रयत्न केवळ एक छंद नसून तो सिमेंटच्या जंगलातही हिरवळ फुलवता येते असा समाजाला दिलेला एक महत्त्वाचा संदेश आहे.
त्यांच्या या उदाहरणातून प्रेरणा घेऊन अनेक लोकांनी टेरेस गार्डनिंग सुरू केले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.